मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकारांनी नटते, टिंबटिंबरावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकूचे वाण. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन संक्रांतीचे देते वाण. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, टिंबटिंबरावांचं नाव घेते सुखी राहावी आमची जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, टिंबटिंबराव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. गोकुळासारखा संसार सारे कसे हौशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनीचा आणि टिंबटिंबचा जोडा राहो साता जन्माचा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, आमच्या टिंबटिंबरावांचा आहे एकदम राजेशाही थाट. संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून, टिंबटिंबरावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. मकर संक्रांतीचा सण आहे किती छान, टिंबटिंबरावांची पत्नी असल्याचा आहे मला अभिमान. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, टिंबटिंबरावांचं नाव घेण्याचे सौभाग्य मिळाले मला. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात, टिंबटिंबरावांमुळे सुख आले जीवनात. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, टिंबटिंबरावांचं नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मंगल क्षण आला घरी दारी बांधले तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे कारण. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो थोडी हास, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास.
हलव्याचे दागिने काळ्या कपड्यांवर दिसतात उठून, सगळेजण विचारतात टिंबटिंबराव एवढे हँडसम भेटले कुठून? आठवड्याचे दिवस असतात 7, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, टिंबटिंबरावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, टिंबटिंबरावांचे प्रेम लाख रुपये तोळा. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, टिंबटिंबरावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, टिंबटिंबरावांची आणि माझी अखंड राहो जोडी. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, टिंबटिंबरावांसारखे पती मिळायला भाग्य लागते थोर. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांती स्पेशल. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. वय झाले लग्नाचे प्रेमाची लागली चाहूल, टिंबटिंबरावांच्या आयुष्यात टाकले मी पहिले पाऊल. सनई चौघडा वाजे सप्तसुरात, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंब यांच्या घरात. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, टिंबटिंबरावांचे नाव घेते आशीर्वाद द्या मला. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकूचे कारण. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, टिंबटिंबरावांचं नाव घेते आली संसाराला गोडी. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, टिंबटिंबरावांचं नाव माझ्या मनात कोरलं. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रुक्मिणीने केला पण श्रीकृष्णालाच वरीन, टिंबटिंबरावांसोबत आदर्श संसार करीन. आजचा आपला उखाण्यांचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.